मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा जो आहे तो नारायणगडावरती होतोय आणि सध्या स्टेजची पूर्णपणे उभारणी झाली गेली. आणखीन
पूर्ण 400 करणं लावलेले आपण. अगोदर मी 2 सभा फ्री काढलेली, जशी अंतरवलीची 14 ऑक्टोबरची जी सभा होती की ती फ्री, नंतर मुंबईला जे होतं उपोषण स्थळी जे, ती पण माझं सिस्टम होतं.
बरं मामा, तुमचे किती पूर्ण करणे वगैरे?
आमच्या 200 भोंगे आहेत.
तुमची पण मोफत सेवा सगळी?
हा, नाही मोफत नाही देत महाराज, देतात ना पैसे.
दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही शिवणगिरीवरून आलेलो आहोत, मंठा तालुका, जालना जिल्हा. गिरीवरून आलो, गावातून परत 5 गाड्या निघालेल्या आहेत.
आता LED 4 LED लावलेले आहे, तरी पर्याय म्हणून अजून LED वाढवायचे आहे. अजून पब्लिक वाढणार तर LED वगैरे वाढवावं लागेल.
नाही, वेगळं काही नाही. गेल्या वर्षी जसा दसरा मेळा झालेला आहे ते हे बी वर्षी तसाच होणार. दसरा मेळा झालेला आहे, थोडा पाऊस पाणी थोडं पूरग्रस्त झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालं. जरांगे पाटलाची तब्येत जरी खालावली, सलाईन जरी लावलेली असली तर ते काढून नारायणगडावर ते उद्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा जो आहे तो नारायणगडावरती होतोय आणि सध्या स्टेजची पूर्णपणे उभारणी झाली गेली. आणखीन माझ्या पाठीमागल्या साईडला देखील हे पूर्ण साऊंड सिस्टीम जे आहे ते या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि आणखीन जे काही उर्वरित कामं जे आहेत ते देखील या ठिकाणी चालू आहेत साऊंड सिस्टीमचे. दादा, पूर्ण ही तयारी कुठपर्यंत आली तुमच्या सिस्टम वगैरे उभा करण्याची?
सिस्टमची म्हणजे पूर्ण फिटिंग झालेली आहे, फक्त आता साऊंड मशीन वगैरे जोडायचं चालू आहे. समजा एक अर्धा ते एक तासामध्ये पूर्ण टेस्टिंग होऊन जाईल आपली ती पूर्ण असं.
हे जे करणे दिसत आहेत, हे भोंगे दिसत आहेत, ते पूर्ण किती लावले गेले?
पूर्ण 400 करणं लावलेले आपण. उगले मामा आणि आम्ही दोघांनी मिळून नाही का 400 करणं लावलेले ते.
तुमचे स्वतःचे किती?
माझे नाही का 200 आणि उगले मामांचे 200.
अच्छा, बरं. तुम्ही कुठले रहिवासी?
मी संभाजीनगर लासूर स्टेशनहून.
तिकडून तेवढ्या लांबून आणले. बर, बाकी हे सगळी व्यवस्था जी आहे ते मोफत समाजासाठी?
नाही, मोफत ना नफा ना तोटा या हिशोबाने आम्ही पूर्ण केलेले आहे. म्हणजे कारण की याच्या अगोदर मी 2 सभा फ्री काढलेली, जशी अंतरवलीची 14 ऑक्टोबरची जी सभा होती की ती फ्री काढली होती. त्याच्यानंतर 29 जूनची जी मिटिंग म्हणता म्हणता सभा झाली ती मुंबईचं नियोजन विषयी, ती पण फ्री काढली. त्याच्यानंतर मुंबईला जे होतं उपोषण स्थळी जे, ती पण माझं सिस्टम होतं तिथं मुंबईला सुद्धा आझाद मैदानावर.
आणि ही कधीपासून पूर्ण ही तयारी वगैरे उभं करण्याची?
आता हे मी जे साऊंड सिस्टम वगैरे घेऊन नाही का कालपासून आलेलं आहे, तर मामांचं एक समजा एक हप्त्यापासून त्यांचं ते काम चालू आहे समजा ते.
बरं मामा, तुमचे किती पूर्ण करणे वगैरे?
आमच्या 200 भोंगे आहेत. 200 हो.
200. बरं, तुम्ही कुठून आले?
आम्ही हे हाजीपूर उगली साऊंड सर्व्हिस, हे जवळच नारायणगडच्या खाली.
बर, अच्छा, तुमची पण मोफत सेवा सगळी?
हा, नाही मोफत नाही देत महाराज, देतात ना पैसे.
महाराज काहीतरी पण होईल एवढ्या कमी ह्याच्यामध्ये हे करायचं समाजासाठी
म्हणजे त्याच्यात म्हणजे असं
हो हो, समाजासाठी सेवा करतो.
काम करायचं. बर दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही शिवणगिरीवरून आलेलो आहोत, मंठा तालुका, जालना जिल्हा.
बर, किती जण आले सगळे?
आता आम्ही एक गाडी समोर आलेली, आम्ही संभाजीनगरवरून आलो, गावातून परत 5 गाड्या निघालेल्या आहेत.
ओके. आणखीन त्याच्यामध्ये LED वगैरे किती लावण्यात आले आहेत? कुणाला अडचण वगैरे निर्माण होऊ नये?
आता LEDचे 4 LED लावलेले आहे, तरी पर्याय म्हणून अजून LED वाढवायचे आहे वापस. आता यांचा कॉल आला होता का अजून पब्लिक वाढणार तर LED वगैरे वाढवावं लागेल आपल्याला, तर त्या हिशोबाने LEDची गाडी येते वापस.
बस, स्थानिकाकडून तुम्हाला सपोर्ट वगैरे होत आहे?
हो, स्थानिक पुरेपूर सपोर्ट होतोय आम्हाला, पुरेपूर सपोर्ट.
दादा, काय या वर्षीचा, मागच्या वर्षीचा दसरा मेळावा आणि या वर्षीचा काय वेगळं काही चित्र दिसतंय?
नाही, वेगळं काही नाही. गेल्या वर्षी जसा दसरा मेळा झालेला आहे ते हे बी वर्षी तसाच होणार दसरा मेळा झालेला आहे. थोडा पाऊस पाणी थोडं पूरग्रस्त झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालं आहे, पण त्याचा काही परिणाम होणार नाही. भरपूर लोक येणार आहेत. माझ्या अंदाजे 2-3 कोटी लोक समाज भक्त बांधव येतील दसरा मेळाव्याला.
जरांगे पाटलांची तब्येत थोडी खालावली.
जरांगे पाटलाची तब्येत जरी खालावली तर त्यांनी समाजासाठी पूर्ण ध्येय आरक्षणासाठी आहे त्यांचं. आणि दसरा मेळाव्याचं त्यांनी ते शब्द दिलेला आहे, ते स्वतः सलाईन जरी लावलेली असली तर ते काढून नारायणगडाव ते उद्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी थांबलेले आहेत?
मी सकाळी आलेलो आहे.
काय काय नियोजन तयारी, जे बाहेरून लोक जे येणार आहेत या ठिकाणी दसरा मेळाव्याला, त्यांच्या जी जेवणाची किंवा पाण्याची वगैरे व्यवस्था सगळं आहे?
आता माझं गाव आहे शिरापूर धुमाळ, तिथून पुन्हा पुन्हा कडा, आष्टी, नगर, जामखेड, पाटोदा त्या रूटनी जे लोक येणार जे आहेत ते शिरापूर धुमाळमध्ये एक आमचा गावामध्ये एक सभा मंडप आहे सार्वजनिक, त्यांना तिथं आम्ही झोपण्याची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय सगळी केलेली आहे आणि
म्हणजे ग्रामस्थांच्या माध्यमातून
ग्रामस्थाच्या वतीनं. आणि आज आम्ही सकाळपासून तिथं बी आमचे जे गावातले लोक आहेत, स्वतः मी पण होतो तिथं, तिथं ठेचा भाकर जे आज फुल तयारीने चालू आहे आणि सकाळी बेसन पण आहे, ते उद्याच्याला आम्ही बनवून सकाळी 6-7 वाजता इथं नारायणगडावरती आणणार आहेत.
तुम्ही कशा पद्धतीने मदत करताय? काही मदत करण्याचं योग येतंय का? हे सगळे मदत करतायत का? बोलत जरी नसले तरी मदत करताय का?
हा, मदत ते शिरापूर धुमाळ जे आहेत ते मदत करतात, ते फुल टाईम समाजासाठी देतात.
साऊंड सिस्टीम अच्छा,
ते मनोज दादाचा जो आदेश येईल ते आदेश पाळून सगळं आमच्या शिरापूर धुमाळमध्ये सगळे लोक झटताय.
माध्यमासमोर बोलता जर जवळपास पाहिला गेलं तर साऊंड सिस्टीम असेल, LED उभारण्याची पूर्ण नियोजन जे आहे ते या ठिकाणी झालं गेले. आणि पूर्ण माझ्या चौबाजूनं जर पाहिलं गेलं तर इकडं स्टेज जे आहे ते या ठिकाणी तयार करण्यात आले. पूर्ण नियोजन जे आहे ते या ठिकाणी चोख पद्धतीनं पाहायला मिळते. मात्र मनोज जरांगे पाटील नेमकं उद्या काय बोलतील याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागले. मात्र GR वरून उद्या बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. काय अपेक्षित आहे?
आता ते मनोज दादा ठरवतील काय बोलतील ते, वाचिला त्यांनी त्यांनी सरकारशी जी जी मागणं केलं असेल ते त्यांना योग्य तर असणारच आहे. जर काही त्यात त्रुटी असेल तर ते बदलायचं चांगलेलं.
जेवढा संघर्षाचा कार्यकाळ गेला, उपोषण केले, आंदोलन केले, मात्र याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने यश मिळाले असं वाटतंय?
हा, मला तर असं वाटतं वेश मिळालं. आमचे जवळपास 2 ते 3 कोटी लोक कुंभीमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे यश तर आहेच ना.
राहिलेले बी आता जाते. आता त्यांनी ते हे आणलंय, आपले शपथपत्र जोडा, ज्या नावाचं सरनेम मिळेल त्याला जोडून त्याला पण कुणबी प्रमाणपत्र देऊन टाका. त्याच्यामुळं जवळपास 100
आता GR, शेवटचा प्रश्न, GR जसा हातामध्ये मिळाला नाही जरांगे पाटलांच्या, तसं काही त्या GR नुसार काही कुणबी प्रमाणपत्र मिळेल तर असं काही आहे?
हा मिळालेत ना, ज्या हातात जे मिळालं त्याच्यापासून. आता अजितदादा पवार जे आपले रेल्वे घेऊन बीडला आले होते, मुख्यमंत्री ते सगळे आले, त्यावेळेस काही लोकांनी त्यांच्या हातात त्या नियम दिलेलं आहे ना प्रमाणपत्र, फोटो वगैरे काढले, सोशल मीडियावर व्हायरल झाले. ते झाल्याशिवाय थोडंच ते काढले त्यांनी.
नाही, त्याच्यामध्ये असं देखील बोललं जातंय की जे काही जुन्या नोंदी आहेत त्या जुन्या नोंदीनुसार ते प्रमाणपत्र वाटप आले होते, मात्र GRच्या नंतर असं काही मिळाले असं काही माहिती वगैरे?
तेच ना मग अजितदादा पवार जे आले होते ना उपमुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे, मग त्याच नव्याच जे GR जे आता दिला आहे त्याप्रमाणेच ते कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. हे जुने तर त्या नोंदी आहेतच ना, आणि त्याला आता हैदराबाद गॅजेट ते लागू केलेलं आहे, त्याच्यात ज्या नोंदी सापडतील ते देणारच आहेत. आणि हो, आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल
इथली जी साफसफाईची व्यवस्था जी आहे ते नियोजन जे किती दिवसापासून सगळे ग्रामस्थ वगैरे करतात?
इथं जवळपास 10 ते 15 दिवस झालं ही तयारी चालू आहे. आणि जे रस्त्याचा प्रश्न होता, हे कुणी संभ्रम निर्माण करू नये, रस्ता बी नवगण राजुरीचा जे पूल वाहून गेला होता पाण्यामुळं, ते पण पुलाचं काम कंप्लीट झालेलं आहे. आणि आपण पाहतो समजा इकून
म्हणजे तेच तेच अडचणीचं जास्तीत जास्त ठरत होतं.
हा ते कंप्लीट झालेलं आहे, त्याचा काही संभ्रम निर्माण कुणी करू नये, अशी कुणी अफवा चुकीची बाहेर पसरू नये. क्लिअर रस्ता कंप्लीट काम झालेलं आहे.
म्हणजे चौबाजून रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित आहेत.
हा, इकून साक्षर पिंपरी इकून पण रस्ता यायला, इकून केतुरा बेलुरा, इकून पौंडूळ असेल, इकून नवगण राजुरी इकून असेल, इकून म्हणजे चौकड चारही बाजूनी गडाला रस्ते आहेत. त्याच्यामुळं ट्रॅफिकचे काय असं जिथं जिथं ट्रॅफिक होईल तिथं तिथं सेवक आम्ही तिथं हजर केलेले आहेत. त्याच्यामुळं ट्रॅफिक जरी झाली तर त्यांना रस्ता मोकळा करणं.
शिवाजी महाराजांनी तुम्हाला काही आदेश वगैरे दिले?
महाराजांनी समजा जसं जसं तुम्हाला जसा वेळ भेटन शेतातलं काम, जसं आता तर शेतात कामच नाही, आता पाऊस असल्यामुळं काय नाही, आम्ही येतो थोडंफार इथं सेवा करतो गडावर, जसं महाराज सांगतील तसं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेले प्रतिक्रिया मात्र पूर्ण नियोजन जे आहे ते या ठिकाणी चोख आपल्याला पाहायला मिळतंय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र मनोज जरांगे पाटील नेमकं उद्या काय बोलतील याकडं मात्र सर्व महाराष्ट्राचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूरज मुळिया, नारायणगड.